येत्या 2 ऑक्टोबर रोजी राजपूत परदेशी समाजातर्फे भव्य दसरा मेळाव्याचे आयोजन म्हैसमाळ येथील गिरजा माता गडावर करण्यात आले आहे. या सोहळ्यात मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी होऊन एकात्मतेचा आणि परंपरेचा उत्सव साजरा करतील. सांस्कृतिक कार्यक्रम, मार्गदर्शन सत्रे आणि विविध उपक्रमांनी सजलेला हा मेळावा ऐतिहासिक ठरणार आहे.
जय राणा, जय राजपूताना. राजपूत परदेशी समाजाच्या हितासाठी सर्व राजपूत समाज जिल्ह्यातील, तालुक्यातील समाजाला एकत्रित येऊन दसरा मेळावा साजरा करायचा आहे. तरी सर्व समाज बांधवांनी साजरा करायचा 2 ऑक्टोबर वार गुरुवार म्हैसमाळ येथे उपस्थित राहावे. कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आयोजक राजपूत परदेशी समाज, छत्रपती संभाजीनगर. जय राणा, जय राजपूताना.
दसऱ्याला शस्त्रपूजन केलं जातं. राजपूत समाज हा क्षत्रिय समाज आहे. ज्यावेळेस ह्या समाजाचं राजस्थानमधून या ठिकाणी स्थलांतर झालं तर हा समाज या ठिकाणी सैनिक म्हणून आला आणि तेव्हापासून हा समाज देश सेवा करतो. देशाच्या संरक्षणासाठी पूर्ण आयुष्य म्हणजे अनेक पिढ्यानपिढ्या आयुष्य आपल्या आमच्या समाजानं देशाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमच्या कार्यक्रमाची सुरुवात ही शस्त्रपूजनानं त्या ठिकाणी होणार आहे आणि ही आमच्या समाजाची परंपरा आहे.
आता किती आहे?
हे बघा, आमचा समाज हा वाड्या वस्त्यामध्ये राहणारा गोरगरीब समाज आहे आणि आम्ही काही राजकीय लोकांना गाड्या घोड्या लावून समाज बोलवलेला नाही. स्वइच्छेने स्वखर्चाने समाज त्या ठिकाणी येणार आहे. 14 मे 2023 रोजी तुम्ही बघितलं, त्याच्यानंतर आता एप्रिलमध्ये पुतळ्याचं आपलं अनावरण झालं, त्यावेळेस तुम्ही बघितलेलं आहे की आम्ही आव्हान केल्यानंतर हजारो समाज बांधव त्या ठिकाणी येतात आणि ह्यावेळीस हजारो समाज बांधव या मेळाव्याला येतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास त्या ठिकाणी आहे.
मला असं वाटत नाही का मेळावा घेण्यासाठी थोडा उशीर केला तुम्ही, उशीर झाला म्हणून असं वाटत नाही?
आम्हाला अजिबात उशीर झाला असं वाटत नाही. त्याचं कारण एक आहे, आम्ही मागील 25 वर्षापासून समाजाचं काम करतो. ज्या ज्या वेळेस आम्ही समाजाला हाक दिली तर त्यावेळेस समाजानं आमच्या हाकेला साथ देत त्या ठिकाणी उपस्थित झालेला आहे समाज. आणि ह्याही वेळेस समाज जरी आम्ही डिक्लेरेशन उशिरा करतोय तरी समाज आता व्हॉट्सअप आहे, सोशल मीडिया आहे, वृत्तपत्र आहेत, याच्या माध्यमातून समाजापर्यंत ही बातमी गेलेली आहे. फक्त पत्रकार परिषद उशिरा होते असं समजलं तर काही त्याच्यात वावगं होणार नाही आणि म्हणून समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहील, त्यात काही शंका नाही.
सर, मोठ्या संख्येनं समाज उपस्थित राहणार आहे, तर आवक जावक जे येण्या साधनं कशी तुम्ही हे करणार?
नाही, आम्ही देणार.
नाही, तुम्ही स्मार्ट जे स्मार्ट बसेस चालतात तिथं जास्त सोडावं लागतील हे मान्य करावं लागतं तुम्हाला. तर तुम्ही ते संपर्क साधला जादा बस गाड्या सोडण्यात यावं.
हे बघा, आम्ही आमच्या समाजाला आव्हान करणार आहेत की कोणत्याही प्रशासनाच्या व्यवस्थेवर अवलंबून न राहता स्वतःची व्यवस्था स्वतः करून गिरजा माता गडावर सर्वात आधी दर्शन घ्यायचं आणि महामेळाव्यास त्या ठिकाणी सोड करताना उपस्थित राहावं असं आव्हान आम्ही यापूर्वीच केलेलं आहे. आणि
राजपूत परदेशी समाजाच्या वतीनं 2 ऑक्टोबर 2025 गुरुवार रोजी सकाळी 9 वाजता गिरजा मातागड म्हैसमाळ या ठिकाणी दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून राज्यातील राजपूत परदेशी भामटा समाजाला एकत्रित येण्याचा एल्गार दिलेला आहे. दसरा मेळाव्याचं नियोजन समाजातील 20 प्रमुख संघटनांचे पदाधिकारी एकत्र येऊन करण्यात आलेला आहे. हा दसरा मेळावा राजकारण विरहित असणार आहे आणि समाजातील प्रमुख प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या दसरा मेळाव्यामध्ये समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक समस्यांवर चर्चा करून अनेक समाजाच्या विकासासाठीचे ठराव हे संमत केले जाणार आहे आणि शासनाला पाठवण्यात येणार आहे. ह्या दसरा मेळाव्याचं प्रथम वर्ष असल्यामुळे तो यानंतर प्रत्येक वर्षी दसऱ्याच्या दिवशी घेण्याचं नियोजन या आयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजन समितीकडून समाजाला एकजूट करून समाजामध्ये अनेक बाबीच्या बाबतीत प्रबोधन करून सामाजिक उन्नती झाली पाहिजे हा या मागचा मूळ उद्देश आहे. आम्ही जी समाजातली शिकलेली लोक आहोत, आम्ही समाजाचं काही देणं लागतं या भूमिकेतून समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासासाठी अशा प्रकारच्या समाज संमेलनाचं समाज मेळावा.
सगळ्यांना नमस्कार, जय राणा. मी अमरसिंग परदेशी, राजपूत चेतना मंच युवा अध्यक्ष व कार्याध्यक्ष, आपल्या सगळ्यांना आव्हान करतो, येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी म्हैसमाळ येथे राजपूत परदेशी समाज आयोजित महासंमेलन मेळावा हा समाजातील सर्व युवकांसाठी, युवतींसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. गेल्या 2 मेळाव्यामध्ये जे जे आपण सरकार दरबारी मागण्या केल्या होत्या त्याचे सरकारने आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन आपलं आर्थिक महाविकास मंडळ हेही इथं स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराणा प्रतापजींचा गेल्या 20 ते 25 वर्षापासूनचा जो प्रश्न होता, प्रलंबित प्रश्न, महाराणा प्रतापजींचा संभाजीनगरमध्ये अश्वरूढ असा पुतळा हवा होता, तोही या ठिकाणी गेल्या एप्रिल महिन्यामध्ये देशाचे राष्ट्रीय आपले नेते राजनाथ सिंगजी यांच्या उपस्थितीत भव्य स्थापना झाली आणि त्याचं उद्घाटन झालं. या प्रसंगी माझ्यासोबत युवक म्हणून सचिन कबाल साहेब आहेत, सुदामजी राजपूत आहे, जादू मेहर आहे, मनोज परियार आहेत, प्रसाद ठाकूर आहेत आदी सर्व लोक इथे माझ्यासोबत काम करत आहेत. आणि मी सर्व युवकांना आणि माझ्या युवतींना, बहिणींना यांना सगळ्यांना विनंती करेल, येणाऱ्या 2 ऑक्टोबर रोजी आपण जास्तीत जास्त संख्येने.